कोंबडीचा बॉयफ्रेंड तुम्ही आहेत.
तुझ्या काय जिबीला हाडबीड आहे का काही? हा, तिचा बॉयफ्रेंड मी आहे का? आणि मी जग मारायला तुझ्यासोबत लग्न केलंय का? काय झालं?
थांबवा गाडी.
काय झालं?
काय म्हणलं आता?
म्हणलं कोंबडीचं तिच्या बॉयफ्रेंड सोबत लग्न झालं म्हणून बरं झालं, नाही तर एक टेंबा दोन तीन घरात गेला असता ना. आहे का नाही? बस ना, काय झालं?
जा तुम्हीच.
काय झालं पण? अरे पण झालं काय? काय झालं? एक तर सकाळ धरून लग्नाला जायचंय जायचंय म्हणून एक तर मला उशीर झालाय मरणाचा लग्नाला जायला, आणि वरून तुझे नाटक चालू झाले का आता?
काय नाही. तुम्ही कोमलला कोंबडी कस काय म्हणलात?
अरे तू माझा प्रश्न आहे ना, मी तुला कोंबडी म्हणू, कोंबडी म्हणू, नाही तर अजून काय म्हणू, तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे. हं? मी तुला काही म्हणू शकतो ना, तू मालक आहे का प्रत्येक गोष्टीची?
मग मी तेच म्हणते, कस काय म्हणू शकतात तुम्ही?
अरे कोंबडी, मी तिला पहिल्यापासून कोंबडीच म्हणतो, तिला काय आज नवीन नाही मी कोंबडी म्हणत.
पहिल्यापासून म्हणतात?
आपण कॉलेजला होतो तेव्हापासून मी तिला कोंबडीच म्हणतो. हम्म?
हा, म्हणजे कोंबडीचा बॉयफ्रेंड तुम्ही आहेत.
हम्म. तुझ्या काय जिबीला हाडबीड आहे का काही? हा, तिचा बॉयफ्रेंड मी आहे का? आणि मी जग मारायला तुझ्यासोबत लग्न केलंय का?
मग तुम्ही कस काय कोंबडी म्हणता कोंबडीला?
तिचा बॉयफ्रेंड मी. आता कोंबडी मी पहिल्यापासून कोंबडी म्हणतो, मला कोंबडीच म्हणन ना तिला मी. तिचं नाव कोमल आहे पण मी तिला कोंबडीच म्हणतो सारखं. तुला काय करायचे? काय झालं?
अहो, मला काय करायचं म्हणजे काय? तुम्ही कस काय कोंबडीला, कोमलला कोंबडी कस काय म्हणू शकता तुम्ही?
कस काय म्हणू शकतो? कोंबडी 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 असं म्हणू शकतो. कसं म्हणू शकतो?
मग मी तेच म्हणते की एवढ्या लवकर तुम्ही कस काय असं रेडी झालात नाही का? कोमलचं लग्न म्हणलं की एवढं हाय फाय नटून खटून कस काय? मला माहितच नव्हतं की तुम्ही कोमलीचा बॉयफ्रेंड आहेत म्हणून.
असे होय, मी तिचा बॉयफ्रेंड आहे का?
हा मग फक्त कोमली आणि मी आणि कोमलीचा बॉयफ्रेंड फक्त कोमलीला कोंबडे म्हणायचं.
हं हं. मग
मला माहितच नव्हतं तुम्ही तिचा बॉयफ्रेंड म्हणून.
मी तिचा बॉयफ्रेंड आहे का मग?
हा मग
असं मग तिचा बॉयफ्रेंड आहे म्हणल्यावर मी इतके उशिरा लग्नाला कशाला जाईल? मी सकाळीच लग्नाला जाऊन बसलो असतो ना, आणि माझ्या बरोबर तिचं लग्न झालं असतं ना.
हो तेच ना, कसं माझ्यासमोर दाखवायचं असेल तुम्हाला की उशीर झाला म्हणून नाही का?
हा, अरे मग मी कालच जायला पाहिजे होतं ना. एक तर सगळी तिच्या लग्नाची तयारी झाली, मी एवढा लेट कशाला करीन मग?
मला माहिती ना, मी आणि कोंबडीचा बॉयफ्रेंड कोंबडीला कोंबडी म्हणायचं होतं.
असं
ए बाप्पा, जमून नाही आलो राव.
कुठं रे?
कोंबडी चालला.
कोंबडीच्या वय आईला ते यायचं होतं
हो. हं.
पण जरा दुसराच प्रॉब्लेम झाला, त्यामुळे थांबलो होतो जरा. बोल ना, काय म्हणतो?
लागलं ना तो तरी यायचं ना.
लागलं लग्न सगळं सगळं झालं.
हा, गुलाबजामुन बिलाबजामुन खाऊन आलो आम्ही. तिला वाच लावायची तयारी चालू होती.
अयो, लय उशीर झाला गाड्या. मी बी तिकडे चाललो होतो लग्नाला, पण झाला बघ मला जरा उशीर.
म्हणे तवशा तो लोट जायचं ना.
बरं जातो उरकून लवकर.
आज समज गेले असते ना, आता जाऊन काय उपयोग आहे?
जाऊ दे, गाडी भेट तर घेऊन यावं लागणार आता. काय आहे, आपली क्लासमेट आहेत सगळे ते नवरा नवरी.
हं.
हं.
बरोबर जातो.
हा चल आता तरी.
काय झालं?
कोंबडीचा बॉयफ्रेंड आहे का?
तुझं डोकं काय असं डागायला बिगायला आले का ग? तुला सगळे असे पोर माणसं सगळेच कोंबडीचे बॉयफ्रेंड दिसायला लागले. किती बॉयफ्रेंड आहेत असे कोंबडीला? हा काय त्या तिचा आणि कोंबडीचा काय संबंध आहे बॉयफ्रेंड असण्याचा?
अहो, मग आहे पण कोंबडी म्हणतोय, तुम्ही कोंबडी म्हणतात, तेच कळत नाही.
कोंबडीचा बॉयफ्रेंड आहे ना, तो आमचा मित्र आहे ना. हम्म? फोनवर बोलताना आमच्या सोबत तो कोंबडी कोंबडी म्हणायचं, मग आम्ही कोंबडी म्हणतो. आणि तसं बी कोंबडीची आमची आहेच की ओळख थोडीफार. हम्म? मग आम्ही कोंबडी म्हणतो, मग आम्ही कोंबडी म्हणायला नाही पाहिजे. हम्म? तुला असं वाटलं की बस कोमल माझी मैत्रीण, फक्त मीच तिला कोंबडी म्हणते, बॉयफ्रेंडच फक्त कोंबडी म्हणतो, बाकीचे तिला म्हणू शकत नाहीत, असं थोडंच असतं.
मग शिव कोंबडीचा बॉयफ्रेंड हेच आहे ना नक्की?
अरे तुझं काय डोकं डागायला आलंय काय? आताच तो काय म्हणलाय, तो काय म्हणलाय, तिचं लग्न लागलंय, सगळं पारण्या झालंय, सगळं झालंय, जेवण झालंय, खावण झालंय, आता ते पार वापस निघालेत आणि तुझा अजून प्रश्नच क्लिअर नाही.
हम्म.
तिचं तिच्या बॉयफ्रेंड सोबतच लग्न झालंय ना.
हम्म.
चल.
आता चला ना मग लग्नाला.
आता.